Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील फॅक्टरी देवळाली प्रवरा रोडवरील हॉटेल जय मल्हार इथे अज्ञात तरुणांनी तोडफोड करून हॉटेल मालक आणि वेटरला मारहाण केली आहे. ही घटना शुक्रवारी रात्री दहाच्या दरम्यान घडली आहे. देवळाली प्रवरा इथे फॅक्टरी रोडवरती पप्पू टिक्कल यांचे जय मल्हार व्हेज नॉनव्हेज हॉटेल आहे. या ठिकाणी काही अज्ञात तरुणांनी येऊन हॉटेल मालक पप्पू टिक्कल आणि वेटरला मारहाण करत काउंटर, फ्रीज, खुर्च्या यासह वस्तूंची तोडफोड केली आहे. या तोडफोडीमध्ये हॉटेलचं मोठं नुकसान झालंय. घटनास्थळी राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक प्रवीण खेडकर आणि लक्ष्मण खेडकर यांनी धाव घेतली. मारहाणीमध्ये पाय फ्रॅक्चर झालेल्या वेटरला रवी देवगिरे यांच्या रुग्णवाहिकेमधनं अहमदनगर येथील खाजगी रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलंय. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये दुपारपर्यंत कुठल्याही प्रकारच्या गुन्ह्याची नोंद करण्यात आली नव्हती. नेमकी कोणत्या कारणावरून ही तोडफोड आणि मारहाण झाली आहे हे मात्र समजू शकलं नाहीये. तर तोडफोड करणारे तरुण हे श्रीरामपूर तालुक्यातील असल्याचं चर्चेमधनं समजतंय. श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.